काय बनवते?
शिरा,
काय काय टाकते पूजा जरा?
रवा, ड्रायफ्रुट्स, साखर, बनाना आणि दूध, तूप.
हम्म हम्म तूप. ओके. त्यासोबतच friends, very good morning, welcome to the new vlog. तर आज आपला प्लॅन ॲक्च्युली बाहेर जायचा आहे फ्रेंड्स. काय थोड्या वेळातच आपण बाहेर निघू, तर हळूहळू त्याची तयारी दिसेलच आपल्याला. ब्युटिशियन येत आहेत घरी पूजाची तयारी करायला, तोपर्यंत आपण आवरून घेऊ, कारण की आपल्याला बाहेर पण जायचं आहे काहीतरी एक गोष्ट आणायला. टाइम फॉर लंच फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये आहे खिचडी, पापड, लोणचं आणि त्यासोबत आपण कुणासाठी तरी टीव्ही लावलाय, त्याच्यावरती मी पण कार्टून बघतोय. हा बिबीश बेटा या फ्रेंड्स, तुम्ही या, मम्मा आणि बुबू जेवतात आहे, त्यांना त्यांना जॉईन करा जेवणात. ओके. सगळ्यात अगोदर तर फ्रेंड्स आपण ज्वेलर शॉपमध्ये आलेलो, because Bhaavyaचे जे कडे आहेत सिल्वरचे ते आपण पॉलिश करायला दिलेले, पण अजून ते झाले नाहीयेत. जो करणारा व्यक्ती आहे तो संध्याकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत येईल आणि तेव्हा काय आपण इथे नसणार आहे. हे शर्ट घेते, हे वाला नाही बोललो मी, मी म्हटलं ते Bhaavyaच्या ह्याच्यातलं होत, म्हणजे ते सिल्क टाईप होतं ना, पीच कलर.
हा मग पण हे चांगलं वाटतंय.
थोडंफार कन्फ्युजन चालू आहे फ्रेंड्स निघण्या अगोदर. रेड कलरचं शर्ट तर भेटलंय, बट खाली तीन कलरमध्ये अजून आपल्याकडे वेगवेगळ्या पॅन्ट्स अवेलेबल आहे. त्या साईडला पूजाची तयारी चालू आहे फ्रेंड्स, वेगळी एकदम वाघच बनले पूजा,
हर्ष हर्ष असं कॉम्प्लिमेंट देऊ नकोस हा.
फॅन्सी ड्रेस. अरे ते ओढणी घेतली ते बोलतोय मी.
हा, नाही तर पूर्ण व्यवस्थित साडी वगैरे वेअर केल्यावर छान वाटत. मग पडलं तर उठ, पडलं तर उठ ना.
कोण पडलं? तू पडली?
मयाच्या रेफरन्सने मी हिला बोलवलंय.
अच्छा
तिचं नाव प्राजक्ता आणि आता नवीनच शॉप ओपन करणार आहे. जर कोणाला माहित असेल, म्हाडा कॉलनी आपल्या इकडे जोगेश्वरीमध्ये फेमस आहे.
अच्छा,
सो तिथं आता नवीनच शॉप ओपन करणार आहे. सो मी सजेस्ट करेन की नक्कीच जा, व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान result भेटेल.
all the best in advance.
Thank you, thank you. <laughs> Lipstick
जास्त जरा डार्क वाटतंय ना.
dark light करू.
तर घ्यायचं होतं ना बिफोर आफ्टर, आपण हर्ष रील काढली असती.
तू असंच रेडी होणार आहे? हा,
म्हणजे कधी कधी असं असेल ना की बाबा कंटेंट वगैरे होतं.
नाही, काहीच नाही करते. आमचं तर भांडण पण असं तिकडून क्लिअरच असतं. कुठे जायचं माहिती आहे का?
कुठे?
तिच्या शॉप वरती.
म्हाडा कॉलनी
अच्छा, शॉप की ब्युटी पार्लर?
ओपनिंगसाठी तेच पार्लर
शॉप म्हणजे ते पार्लर.
अच्छा, पार्लरचं सामान.
मेकओव्हर. हा,
हा,
अच्छा अच्छा अच्छा
सगळं मेकओव्हर, नेल्स वगैरे सगळं करते ना तर.
अच्छा.
ए नेल्स करते तू?
हा, करते.
मला ना लग्नाला जायचंय एंडिंगला, म्हणजे आमचं पाच तारखे, जानेवारीच्या पाच तारखेला.
डिसेंबर का?
सो मला करायचे ते वॉश.
हा, चालेल. हा चालेल. मग प्रेसॉन्स की एक्रेलिक करायचं तुम्हाला?
पाण्यात वगैरे पण काम होणार आहे, सो त्याच्या हिशोबाप्रमाणे तू बघ.
चालेल. हा हा मग प्रे हा चालेल चालेल चालेल. मला फक्त आधी सांगा, दोन दिवस आधी सांगा मग मी
मी आता काय मग मी स सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जाणार आहे, मग मी इथूनच जाणार करून ते, म्हणजे तेवढे दिवस राहिलं पाहिजे अशाप्रमाणे कर.
हा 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 राहील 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 राहील.
त्या टायमाला जर तिकडे वाकडमध्ये असशील तर मी तुलाच बोलवेन.
हो हा चालेल चालेल. वाकडला हा मी मोस्ट ऑफ the जातच असते, आता जाणारच आहे वाटतं मध्ये परत.
मी पाच तारखेला लग्न आहे.
तुम्ही एप्रिलला येणार आहे का तिकडे? तिथे बगाड असतं माहितीये.
मी मामी सांगत होता काहीतरी.
अरे वा, छान छान पैकी फ्रेंड, बुकू पण रेडी झाली आहे. किती आवाज येते माझी माझी तयारी करताना मी किती वेळा तुला आवाज दिला?
कोण आहे हर्ष? पूजा पिंक वाला शर्ट आहे का बघ, पूजा ती वाली पॅन्ट आहे का बघ, पूजा
मग तू इथं होतीस आणि ते तुझ्यासोबत होते ना इथे, म्हणून मी पडद्याच्या त्या साईडला होतो, कबाड इथे.
हम्म, गप स्वतःची पण असं नाही हर्ष, पण मला हे करण्यासाठी हेल्प लागते. मम्मा कशी दिसते? छान दिसते. Thank you बेटा. बुग्गू पण माझे खूप क्यूट दिसते.
बटुक बटुक डॅडा कसं दिसतं, कसं दिसतं डॅडा?
बुग्गू मुआ.
अरे thank you बेटी.
हर्ष असा म्हणतोय की मी हिला ह्याला किती त्रास देते, पण याच्याशिवाय घरात दुसरं आहे तरी कोण?
अरे पण कशाला पाहिजे कोण, साडी स्वतः स्वतःची घाल ना.
बुग्गू आहे का? बुग्गू पिन लावणार आहे का? नाही ना,
पण पिन लावायला कशाला कोण पाहिजे?
पाहिजे ना. मी कसा पिन लावणार? या बँगल ए बुग्गू, या बँगल छान वाटतात.
हो ओके, तर आपण चाललोय फ्रेंड्स टिटवाळ्याला. ओके, तर त्यासाठी आपण करणार आहे उबर रेंटल चार तासासाठी, आणि एक्स्ट्रा काही झालंच तर असे काय असतील चार्जेस. ड्रायव्हर लोकेट होतोय फ्रेंड्स, अँड I think ह्याला टाइम घेईल थोडासा. तुझ्या तू निघण्यासाठी रेडी आहे ना?
होय
कारण की असं बराच वेळ झालंय, हे असं बोलतात की रेडी आहे रेडी आहे चला चला, आणि मग गाडी आल्यावरती हे घ्यायचंय ते घ्यायचंय हे करायचंय ते करायचंय.
असं मी एक बाई झाल्यासारखं.
काय आता तू मुलगी थोडी राहिली. मला पण लोक अंकल अंकल बोलतात, काय काय पोरं छोट्या, तुला पण आंटी बोलत असतील.
मग आम्ही म्हणतो आंटी नका बोलू, दीदी बोला.
मला पण असं वाटतं यार काय अंकल म्हणून हाक मारतात, पण आता झालंय एज थर्टी.
पण छान वाटते ना. मला लिटरली साडी घेतल्यावर असं वाटलं होतं की मला कलर सूट नाही होणार, बट आता असं वाटतंय छान वाटत.
छान आहे, नाही खूप छान आहे, खूप छान आहे. उलट उठून दिसतोय एकदम कलर. हा कलर कसा दिसतोय ड्रेसचा बुकवरती? खूप छान आहे बेटा. बेटा इथं बघ, फ्रेंड्सला दाखव. हे बघा फ्रेंड्स, बुकू बघा कशी रेडी झाली परत एकदा. पण हात उचलून का हा सेंट पण परफ्यूम परफ्यूम मारलाय फ्रेंड बुकूला थोडासा.
परफ्यूम ए चल चल हर्ष.
सेटल आहे बुजी? ओके सेटल आहे. ओके, जर्नी आता स्टार्ट झाली. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण टिटवाळ्याला.
दोन तास तरी लागतील, सहा वाजलेत. जेवेलर से लेंगे ना भैया?
पिलर से जाके थाने से जाएंगे.
ओके.
ओके, तर दादा आपल्याला एकदम लवकरात लवकर जो रूट असेल त्यांनी पोहोचवतील.
ट्रॅफिक नसू दे म्हणजे झालं बस.
येस, नसलं पाहिजे ट्रॅफिक.
सात वीस होतात आहे आणि तरी इथे अंधार बघा बाहेर, असं आहे जसं की रात्रीचे अकरा बारा वाजलेत.
झालं, क्रॉस झालं. तेच तर मी तुला सांगते, जंगलच्या रोडला लागली मी.
जे फ्रेंड्स इतक्या वेळ मी अगोदरपासून ऐकलंय ना भिवंडीचा कारखाना, भिवंडीचा कारखाना, ते आता आपण भिवंडी पास करतोय ना, हे भिवंडी टिटवाळा मधला रोड ऍक्च्युअल मध्ये इतके सारे बघा कारखानेच कारखाने दिसतात आहे, बस दुसरं काहीच नाही.
लाईट पण नाही.
<laughs> आता काय
बघ ना, त्यांनी जे बोलले की असं कोणी गाडी बिडी थांबवली, मग तेच ना.
हम्म. नाही रस्ता तसा आहे ना,
मग बघ ना, कोणी असं काय केलं तर कोणाची हेल्प घ्यायला पण नाही कोण आतमध्ये इथे.
वाटायला तसं वाटतं, बट ॲज अ राईड म्हणून बाईकनी किंवा असं रात्री नाईट राईडसाठी मला तर आवडेल सिरियसली.
काय नाईट राईड, कोणाची हिंमत नाईट राईड करायची?
करणारे करतात पूजा. समोर पण गाड्या थांबल्यात. अच्छा, तर हे रेल्वे क्रॉसिंग मुळे इथं थांबलेले.
मी बोलले ना तुला, तसंच काहीतरी असेल.
हा
बंद करायच्या अगोदर आता जाऊया आपण, नाहीतर पुन्हा असं.
येते वाटतं ट्रेन, त्यांनी थांबवलं बघ. खूप वेळानंतर आता आपल्याला एक प्रॉपर वस्ती दिसली आहे फ्रेंड्स इथे. पूजा, हे गणेश मंदिर आहे वाटतं ना टिटवाळ्याचं? हो. फायनली फ्रेंड्स, फायनली खूप साऱ्या ट्रॅव्हलिंग नंतर आपण पोहोचतोय आता हॉलच्या इथे लग्नाच्या, अशोका बँकेट हॉल्स. हा, झोप झाली बघू. गाडी बाजूला पार्क राहील फ्रेंड्स, आपण जाऊ पहिला अटेंड करू. आता लग्नात आपण आलोय फ्रेंड्स प्रशांतच्या. आपण पोहोचलो फ्रेंड्स, लग्न लागून झालं पण आता जस्ट थोड्या वेळ अगोदर.
थांबवली आहे गाडी, रिटर्न जायचं.
हा जातानी थांबवले.
थांबवली. एवढा टाइम काय थांबायचे? थांबायचं आता वरातीला जायचं अजून. काय नाही नाही तिथं हळदीला पण आले नाही, वरातीला तर हा काय नाही. आम्ही सोडायला येतो फोर व्हीलरनी, मग आम्ही मागं दोन बाईक मागं, दोन बाईक पुढे, हो ना.
तर फ्रेंड्स प्रशांत, साक्षी.
उपस्थित झालेल्या सर्व पाहुण्यांचे, आप्तेष्टांचे, नातेवाईकांचे, मित्रपरिवाराचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
लग्न झालं फ्रेंड्स, लग्न झालं. त्रास ही नाही देत पेरू, त्रास हे देत, त्रास हे नाही. जय भीम, कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स. हे काँग्रेस करे अंकल, अंकलला काँग्रेस कर. पडले ना ना
अरे भाई, अरे भाई, काय आलं, दोन दिवस झाला जेवलो पण नाही मी, जेवलो नाही आणि हार पकडून असंच उभा आहे, अशा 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 हात नंतर कापतो आणि हो, संजय आणि बघा तिथून उंगल्या करतो मला, पशा उचल उचल, घेतली उचल, आम्ही पण असं सगळं मागत गेलो ना भाई.
हा,
हा व्हिडिओ मध्ये लय लय लय.
तर येस फ्रेंड्स, आपण आलो होतो आता. प्रशांतचं लग्न आहे आज आणि सक्सेसफुली झालंय पण ते. थोड्या वेळात आपण निघू, पण जाण्या अगोदर थोडासा आता टाइम स्पेंड करून घेऊ.
खाली बघ. माय घोड्यासारखी वर ठेवले मला
आता वर पण बोलताय बघ आणि चला चला काय त्यांनी बघितलं असतं माझा प्लॅन.
तर काय. बॉडी पार्ट्स विचार, बॉडी पार्ट्स. उभा दे.
बाय. बघू, शूज खराब होतील बेटा अंकलचे.
ए काका हा कर.
फ्रेंड्स, ऍक्च्युली पेरूनी रिक्वेस्ट वरती सांगितलं गाणं लावायला, because तिला डान्स करायचा. Friends, newly weds couple Sakshi आणि Prashant, congratulations, congratulation Sakshi, all the best.
एकवीस आणि बावीस ला हळद आणि लग्न आहे, आठवणीने या. हा का?
जय भीम.
आले तसे तिकडे ठाण्याला.
माझीच आहे ना
जास्त लांब नाही, ठाण्याला.
जय भीम, जय भीम.
ही एक पत्रिका, प्रमोदची दुसरी पत्रिका.
पण यायचं.
तुम्हाला गांगुर्डे साहेब, जय भीम. एकवीस आणि बावीस तारीख
आणि ठाण्याला लग्न घेतल्याबद्दल
घाला व्यवस्थित जावा.
Bye bye bro.
खूप दिवसांनी येस, बाय प्रमोद, भेटू लवकर.
भेटलायस यार. लवकर. मला बाईक करायला आली ती.
अरे अरे अरे.
हा.
Bhaavya, Mau love you.
ही भावली.
Friends, Nikhil one of the strongest person.
Is my brother and one man show is doing everything for his family. So
I love you Harshada, bye bye bye.
Tata, bye. Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim. Bye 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 bye. Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim. खूप एन्जॉय केलं फ्रेंड्स, खूप वेळानंतर भेटलो. बघू एखादा परत टाइम सगळ्यांना भेटलाच, परत परत गॅदर करणं झालं तर नक्कीच शेअर करू. हा पूजा?
हा, लिटरली.
एन्जॉय केलं ना?
हो, खूप दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांनी आपले सगळे पूर्ण हे भेटले ना, त्याच्यामुळे थोडस निघायचं होतं लगेच अर्ध्या तासामध्ये झालं बघ किती वेळ.
खरं आम्ही अर्धा तास चाळीस मिनिटात निघायचा प्लॅन करत होतो, बट I think आता जाताना वेगळा रोड असेल. पोचलो आहोत फ्रेंड्स घरी आपण. बुग्गू गेली आहे झोपून. तिच्या मम्माला आता मला मदत करायची, केसातल्या पिना काढायचे. बघा दिसतं किती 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 पिना आहेत. आता हे मी कसं किती वेळ जाणार.
आता तिसरा व्यक्ती आहे का कोण आहे पिणं काढायला?
अरे केसातल्या पिना काढल्या तेवढं काफी नव्हतं.
हे हे सगळं कोण काढणार?
अरे हे डायमंड मला काय माहिती कुठं, आता डायमंड कुठं शोधत बसू केसात. सांगे बघ बघ बघ.
बरं आहे ना, कैचीने काप.
हे बघ. हे.
अरे छान वाटतंय ना? हा?
मला मॅगी खायचं मन करतंय ते बघून. कर्ली केस अजून कोणावर छान दिसतात माहिती आहे?
कोणावरती?
कंगना रनौत. तू ही मेरी शब है.
आजचा दिवस.
अरे स्टार्ट स्टार्ट बोलायचं टिक आवाज काय आहे की नाही?
हर्ष आत्ताच मला एवढा ओरडलाय, टीका वाजल्या झाला म्हणून. तू त्याच्या अगोदर बोलायला स्टार्ट केलं असं त्याचं म्हणणं. असा होता आजचा काही दिवस. होप सो तुम्ही आज ब्लॉग एन्जॉय केला असेल. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, good night, sweet dream.
Cocoon mamma डॅडाच्या cocoon.
Bye.
Bye bye friends.